स्वतः हारले ना का मी ई व्ही एम मशीन खराब, हे खराब. आम्ही तळागाळात फिरतो, वोटर लोकांना सगळ्यांना बाहेर काढतो. आम्हाला माहिती आहे ना येथे काय वोटिंग करतात लोक. ते ज्यांना हर हरलेल्यांना तसंच वाटणार काय यांचे ई व्ही एम खराब आहे, हे वोट वोट चोरी करतात. पण जे खरोखर जे काम करतायत, देवेंद्र फडणवीसचं काम इतकं छान आहे साहेबांचं, त्यांना लोक सपोर्ट करतातच करतात. मेट्रोचे एवढं हे आहे, त्यांनी इतकं गतीने काम केलंय का लोकांना एवढं समाधान वाटतंय. मग त्या लोक वोटिंग करतात, मग त्यांना वाटतं ते हरतात म्हणून त्यांना वाटतं चोरी करताय म्हणून, मग ते दुसऱ्याला पण चोर बोलतायत. मेन म्हणजे काय केलंय, मेट्रोचं जे काम उद्धवजींनी जे थांबवलं होतं त्यांना त्यांनी गती देऊन काम पूर्णपणे हे केलं पूर्ण. त्यामुळे लोक अर्धी समाधानी आहेत एकदम आणि सपोर्ट करणारच त्यांना. तळागाळातली लोक जे आहेत ती त्यांना सपोर्ट करतात. योजनेचं काम केलंय, लोकांना आज ऑपरेशनला जे पैसा लागतो त्याच्यासाठी लोकांनी त्यांना हे केलंय. या पंधराशे रुपयाचा ladki bahin yojana पूर्ण लोक एवढं गरीबातले गरीब लोक सांगतायत की आम्हाला इतका त्या पैशाचा उपयोग होतोय. आणि मग मग ते तुम्ही हे पैसे वापरता ते पैसे वापरता असं काय काय बोलायचं. जी योजना चांगली होत गेली का काय काय त्याच्या मागे हे काढायचं.